Shri Swami Samarth. Hello, welcome back to my channel Life Unscripted. तर कसे आहात तुम्ही सगळे? I hope की तुम्ही मजेत आणि हेल्दी असाल. तर आज मी करत आहे फ्रीज फ्रीजची डीप क्लिनिंग, कारण बरेच दिवस झाले fridge cleaning झालं नव्हतं. वरचेवर मी क्लीन करायचे, पण कसं आहे ना, आता हर्षमुळे वेळ भेटत नाही, खूप धावपळ होते आणि हर्ष खूप मस्ती करायला लागल्यामुळे ना खूप त्याच्यावर लक्ष ठेवावं लागतं. आणि मध्यंतरी तो खूप आजारी तो आजारी पडला होता आणि आम्ही दोघेसुद्धा आजारी पडलो होतो. आता वातावरणात बदल होत आहेत, त्यामुळे कसं आजारपण येत आहे. तर इथे मी fridge cleaning करण्याचं ठरवलं, कारण दोन दिवस झाले लाईटसुद्धा जाते आणि काल आमच्या इथे जवळच एका ठिकाणी आग लागली होती, त्यामुळे लाईट का बंद केली होती आणि त्यामुळे फ्रीजला खूप वास येत होता आणि बर्फसुद्धा खूप वितळला होता. त्यामुळे इथे क्लिनिंग करण्याचं ठरवलं. तर फ्रीजवरती तुम्ही पसारा बघतच असाल, तो मी आधी सगळा पसारा काढला, वरती फ्रीजवरती ठेवला होता तो. आणि असं घाईघाई असेल ना तर फ्रीजवरती पसारा होतोच, सगळं फ्रीजवरती ठेवण्यात येतं घाईमध्ये. आणि जो मेन स्विच होता तो आम्ही आधी बंद केला होता. त्यानंतर फ्रीजचं कवर वगैरे मी काढलं आणि तुम्ही बघू शकता किती धूळ आहे फ्रीजवरती. परत फ्रीजच्या जो डोअर असतो ओपन करताना तिथे हँडललासुद्धा खूप धूळ होती हँडलवरती. आणि इथे सुद्धा तुम्ही बघू शकता खूप अस्तव्यस्त झालं होतं, वस्तू खूप कशाही ठेवल्या होत्या आणि खूप तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते, खूप डाग झाले होते, डाग पडले होते फ्रीजमध्ये. आपण कसं जेवण बनवता बनवता एखादी वस्तू हवी असेल तर आपण लगेच अशीच काढतो. परत लाईटमुळे कसं पाखरं वगैरे येतात ना, तर इथे पाखरं पण जाऊन बसतात फ्रीजमध्ये आणि ती घाणसुद्धा होते. इथे धूळ पण बघू शकता, या ड्रॉवरमध्ये पण धूळ आहे ड्रॉवरवरती. इथे कांदे बटाटे स्टोअर करते. बटाटे शक्यतो मी बाहेर ठेवते, कारण उंदीर मध्यंतरी खूप त्रास देत होते, जाऊन फ्रीजमध्ये बसायचे त्या ड्रॉवरमध्ये. बॅक साईडला थोडी जागा भेटली की ती जाऊन आतमध्ये शिरतात.
म्हणून मी तिथे फक्त कांदे स्टोअर करते. आणि फ्रीज क्लिनिंगसाठी मी इथे सगळं सर्वप्रथम जे काही साहित्य आहे ना, मसाल्याचे बॉक्सेस वगैरे, ते मी आधी काढून घेतले. आणि खडे मसाले वगैरे मी सुद्धा हे सुद्धा मी फ्रीजमध्येच ठेवते, कारण चांगले राहतात, जास्त दिवस टिकतात, जास्त महिने टिकतात असं म्हणायला हरकत नाही. आणि इथे वाटणं वाटण वगैरे पण मी स्टीलच्या डब्यात करून ठेवते, लागेल तसं पटकन वापरता येतात भाजीला. ते सुद्धा मी सगळे डबे वगैरे काढून घेतले. त्यानंतर ट्रेवरती जे काही मॅट ठेवते ना ते सुद्धा मी मॅट धुवायला काढले. आणि इथे तुम्ही बघू शकता किती घाण झाली आहे. खूप भाजीचा वगैरे जो काही जे काही माती असते ना ती पडते ठेवता ठेवता. पालेभाजी शक्यतो मी निवडून ठेवते, धुवून वगैरे ठेवत नाही. आणि ते डाग तुम्ही बघू शकता, तेलकट वगैरे डा डाग लागलेले आहेत. अंड फुटलं होतं, मिस्टरांच्या लक्षात आलं नाही, अंड फुटलेलं आलेलं, ते सुद्धा चिटक चिटकलेलं तिथे. आणि बॉक्स जो होता ना आपण व्हेजिटेबल स्टोअर करतो, तर तो बॉक्ससुद्धा खूप घाण झाला होता, माती वगैरे पडली होती भाजीची, तर तो सुद्धा मी क्लीन करायला घेते. आणि चण्याची डाळ वगैरे आणि रवा वगैरे मी फ्रीजमध्ये स्टोअर करते, कारण चांगले जास्त दिवस टिकतात आणि चांगले राहतात. स नंतर मी जे काही ट्रे होते ना ते मी हळूवारपणे काढत होते, कारण काचेचे ट्रे आहेत, फुटण्याची शक्यता असते जरा धडक गेली तर. आणि हे जे आहेत ना शेल्फ वगैरे ते मी काढत होते, पण ते काही निघत नव्हते, म्हणून म्हटलं जाऊ दे, इतकी काही घाण झाले नव्हते तर आपण ते पुसू शकतो ओल्या कपड्यांनी, आणि आपण स्प्रे तर करणारच आहोत. म्हणून ते मी जे काही ट्रे वगैरे आहेत ना अंड्यांचे वगैरे ते मी काढले नाही. आणि इथे तुम्ही बघू शकता, हे काय माहिती, I think मी चटणी केलेली तर त्याचं पाणी इथे सांडलं होतं, तर तेच पाणी असं सुकलं आणि तो डाग असा बसला होता, इतका डाग दाट होता ना तो तो निघता निघत नव्हता, म्हणून मी त्यावरती स्प्रे केला. स्प्रे केल्यावरती तो पटकन निघ निघाला. खूप मदत होते या स्प्रेची. ह्या स्प्रे मी आधीच आधी पण तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, थोडक्यात सांगते. आणि सोडा, लिंबू आणि विनेगर, पाणी, लिक्विड सोप हे सगळं मिश्रण एकत्र करायचं. तुम्ही मीठसुद्धा ॲड करू शकता. आणि इथे मी सगळं स्प्रे वगैरे मी स्प्रे करून ठेवलेला फ्रीजला आणि थोडा वेळ तसाच राहून दिला. तोपर्यंत जे काही ट्रे वगैरे आहेत आणि जे बास्केट आहे ना व्हेजिटेबल स्टोअर करतो बॉक्स, तो तो मी घासून वगैरे स्वच्छ करून एका डबमध्ये नितळत ठेवले होते, जेणेकरून फ्रीज फ्रीजमध्ये स्प्रे केलं आहे तोपर्यंत म्हटलं हे नितळतील फ्रीज क्लीन होईपर्यंत. आणि ते मॅटसुद्धा मी घा घासून वगैरे स्वच्छ करून ठेवले होते, फ्रीज क्लीन होईपर्यंत ते सुद्धा ड्राय होऊन जातील. आणि त्यानंतर मी fridge cleaning करायला घेतलं. आधी मी ओला कपडा घेतला, त्यावरती स्प्रे करून घेतला होता, जो काही आपला स्प्रे सोल्युशन तयार केलेला आहे तो. आणि हा टर्किश रुमाल आहे, तो मी किचन वगैरे किचनला वगैरे वापरते, यूज करते. तर तोच मी घेतला, कारण स्क्रॅचेस वगैरे पडणार नाहीत त्याने फ्रीजवरती, फ्रीजमध्ये ट्रेवरती वगैरे. तर त्या टर्किश रुमालाने मी आधी व्यवस्थित पुसून घेतला आहे स्प्रे केल्यानंतर. आणि डाग वगैरे इझिली निघून जातात, वाईपआउट होतात इझिली. घासण्याची मला अजिबात गरज वाटली नाही. आणि का असंही ते फ्रीज काही जास्त घाण झालं नव्हतं. आणि हा जो रबर असतो ना फ्रीजच्या डोअरचा, त्यात आहे ना खूप धूळ वगैरे साचते, कधी कधी बुरशी पण लागते, काळी पण होतात, काळे डाग लागतात. पण इथे जास्त काही घाण झाले नव्हती, धूळच होती, म्हणून मी फक्त स्प्रे केलं आहे ना त्याच रुमालाने मी क्लीन करून घेतलं आहे. आणि जास्त घाण झाली असेल ना, काळे वगैरे डाग होतात ना, रबर काळे पडतात, तर ते मी आपला टूथब्रश असतो ना जुना एखादा, तर तो मी यूज करते, त्याच्याने इझिली निघून जातात काळे डाग. घास जास्त घासायची गरज नाही लागत. आणि स्प्रे वगैरे मी काही स्प्रे करून ठेवलेला, तो सोल्युशन तयार केलेला. आणि त्याच ओल्या कपड्याने बाहेरून पण जो डोअर आहे तो मी क्लीन करून घेतला आहे. आणि जे काही सेल्फ्स आहेत ना ड्रॉवरचे, हे फ्रीजचे ड्रॉवर आहेत किंवा ट्रेज वगैरे म्हणू शकतो आपण, ते पण मी क्लीन करून घेतलं होतं याच का रुमालाने. आणि जास्त काही घासायची गरज नाही वाटली. हे ट्रे निघत नव्हते म्हणून म्हटलं जाऊ दे, आपण वरच्यावर अशी क्लिनिंग करून घेऊया, नाहीतरी आपण स्प्रे केलेलंच आहे. अंडी वगैरे आम्ही स्टोअर करून ठेवत नाही, लागेल तसं घेऊन येते मी. आणि इथे ना अंडं फुटलं आणि मुंग्या, अक्षरशः मुंग्यासुद्धा जातात हा फ्रीजमध्ये. आणि ते <laughs> माहीत नाही कुठून शिरतात काय, त्यांना जागा एवढीशी जागा जरी भेटली ना तरी मुंग्या जाऊन तिथे बसतात, मुंग्या म्हणा किंवा पाखरं म्हणा. आणि इथे पुन्हा एकदा मी एक सुका कपडा घेतलेला आहे.
तर इथे सुकं कापड घेतलेलं आहे, रुमालच आहे तो, टर्किश रुमाल जो सुखा सुका आहे तो मी घेतलेला आहे कोरडा. आणि त्यानंतर मी डीप जो काही फ्रीझर आहे ना तो क्लीन करून घेते आहे, कारण बर्फ वितळला होता आणि त्यामध्ये पण धूळ वगैरे असते, पाखरं वगैरे गेलेली असतात, ते पण मी ड्राय करून घेतलं आहे. त्यानंतर जो काही पाणी सांडलं होतं तो बर्फ वितळला, त्याचं पाणी फ्रीजमध्ये सा सांडत होतं, म्हणून मी आधी ट्रे लावून घेतला आहे, व्यवस्थित स्वच्छ पुसून कोरडं करून घेतलेलं आहे. त्यानंतर जे काही आपले रॅक्स असतात ना, म्हणजे ट्रे असतात ना फ्रीजमध्ये ठेवणारे, ते सुद्धा मी कोरड्या कपड्याने पुसून व्यवस्थित अरेंज केलेले आहे, लावून घेतलेले आहे. आणि बास्केट पण लावून घेतलेले आहे, व्हेजिटेबल स्टोअर करतो तो सुक्या कपड्याने पुसून व्यवस्थित अरेंज करून सगळं सामान जे काही फ्रीजमध्ये भाज्या वगैरे ठेवतो ना, मसाले वगैरे, सगळं मी अरेंज केलेलं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला फ्रिज क्लिनिंगचा प्लीज मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. छान छान कमेंट्स करा. तुमचे काही सजेशन असतील, आयडियाज असतील, तुम्हाला कोणत्या विषयावरती व्हिडिओज बघायला आवडतात ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि माझ्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल किंवा अजून सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी प्लीज माझं चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. Bye, take care.